नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जो बसवेश्वर चौक आहे, बसवेश्वर चौकापासून बाभुळगाव रोडकडे जाताना जो बायपास आहे त्या ठिकाणी गंगाधाम सोसायटी आहे. गंगाधाम सोसायटीच्या बाजूने रोड आहे. तिथं 1053 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. 2500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. 7 पाणी सँक्शन लेआउट आहे. मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. खुला प्लॉट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकताय गंगाधामची जी बॅक साईड आहे त्या बॅक साईडला हा आपल्याकडे 1053 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 7 पाणीने सँक्शन लेआउट आहे. मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती हा ओपन प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी ऑफिसला नक्की संपर्क.